नांदुरा अर्बन बँकेत 14 जणांचं संचालक मंडळ कार्यरत आहे. त्यापैकी कार्यकारी अध्यक्षांसह 9 संचालकांनी आपल्या सदस्य पदाचा सामूहिक राजीनामा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था बुलढाणा यांच्याकडे दिला आहे. दरम्यान राजीनामा दिलेल्या त्या 9 संचालकांनी नांदुरा अर्बन बँकेच्या हॉलमध्ये पत्रकार परिषद घेऊन आपण विद्यमान अध्यक्ष अरुण पांडव यांच्या अरेरावीला कंटाळून राजीनामा दिल्याचे जाहीर केले. यावेळी त्यांनी उपजिल्हा निबंधकांना दिलेल्या राजीनाम्याची प्रत सुद्धा पत्रकारांना दिली. सदर पत्रामध्ये नमूद केले आहे की 28 डिसेंबर 2022 रोजी नांदुरा अर्बन बँकेच्या मुख्यालयात संचालक मंडळाची सभा आयोजित करण्यात आली होती. सदर सभेचे कामकाज सुरू असताना व या संदर्भात चर्चा करीत असताना आणि विशेष सदर सभेमध्ये बँकेच्या महिला संचालक उपस्थित असताना बँकेचे अध्यक्ष अरुण पांडव यांनी बँकेचे संचालक अनुप्रभाकर कोलते यांना अश्लील शिवीगाळ केली, तसेच त्यांना जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिली. सदर घटनाक्रम अत्यंत दुर्दैवी तसेच सकारात्मक तत्वावर काळीमा फासणारे असून अध्यक्षपदाला अशोभनीय आहे. यापूर्वीसुद्धा अध्यक्षांनी बऱ्याचदा बँकेचे संचालक आणि बँकेचे कर्मचारी वर्गांसोबत अशाच प्रकारचे अशोभनीय व्यवहार केले असून वेळोवेळी आम्ही त्यांना समज देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी अध्यक्ष या पदाचा गरिमा न ठेवल्यामुळे आणि झालेल्या प्रकाराचे गांभीर्य लक्षात न घेता अध्यक्ष या पदावर राहण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार राहिलेला नाही आणि आम्ही सर्व संचालकांना त्यांच्या अध्यक्षपदाच्या नेतृत्वावर विश्वाससुद्धा राहिलेला नाही. त्यांच्या नेतृत्वात संचालक म्हणून काम करण्याची इच्छा नाही. आम्ही सर्व संचालक आमच्या संचालक पदाचा राजीनामा देत आहोत, असे पत्रात नमूद करण्यात आले आहे.
मी गणेश सुजमल नंताणी, बँकेचा मॅनेजिंग डायरेक्टर. या जो काही राजीनाम्याचा जो प्रकरण झालेला आहे हा फक्त शाब्दिक कारणामुळे झालेला आहे. याचा कोणत्याही आर्थिक व्यवहाराशी संबंध नाही. मी सर्व भागधारक, डिपॉझिटर्स आणि सर्व लोन टेकर्स यांना आश्वस्त करतो की बँकेमध्ये कोणताही बँक 100% सक्षम आहे. कोणत्याही प्रकारचं काही बँकेमध्ये सुरक्षता 100% आहे. आपण निश्चित बँकेवर पूर्ण विश्वास ठेवावा. बँक कालही चांगली होती, आजही चांगली आणि उद्याही चांगली राहील, याचं मी पूर्ण बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या वतीने आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो.
सदर राजीनामा पत्रावर सौ सुमन राकेश मिहानी, प्रल्हाद हरिभाऊ भारंबे, गणेश सुरजमल नथानी, अनुप्रभाकर कोलते, सतराम माधवलालजी हरगुणानी, डॉक्टर प्रशांत महादेव बोरसे, सौ आशा प्रकाश खंडेलवाल, भरतकुमार मोहनलाल भुतडा, चंपालाल राधाकिशन झंवर आदी संचालकांच्या सह्या आहेत. मलकापूर अर्बन बँकेचे प्रकरण चर्चेत असताना आता नांदुरा अर्बन बँकेच्या संचालक मंडळाच्या या राजीनाम्यामुळे शहरात तसे बँकेच्या ठेवीदारांमध्ये खळबळ उडाली असून अनेक चर्चेला उधाण आले आहे. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.